नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण एक कप रेशनच्या तांदुळापासून पोटभरीचा नाश्ता पाहणार आहोत. थोडीशी पूर्वतयारी असेल तर आपला हा नाश्ता फक्त पंधरा ते वीस मिनिटात तयार होतो. खोबऱ्याच्या चटणीसोबत तर हा नाश्ता चवीला अप्रतिम लागतो. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या साध्या सोप्या नाश्त्याच्या रेसिपीची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पातेल्यामध्ये एक कप रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी आधी स्वच्छ निवडून पाकडून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर रेशनचे तांदूळ नसतील तर तुम्ही घरातील रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ घ्या, फक्त तो जास्त नवीन नसावा. आता आपण यामध्ये पाणी घालूया आणि तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. अशा पद्धतीने आपण चोळून तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ मी दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तांदूळाच्या वर एक इंच पाणी राहील इतकं आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि हे तांदूळ आपण कमीत कमी एक तास तरी भिजत ठेवणार आहोत. तुम्हाला जर हा नाश्ता सकाळी घाई गडबडीत करायचा असेल तर तुम्ही हे तांदूळ रात्री भिजत घातले तरीही चालतील. तांदूळ मी जवळपास एक ते दीड तास छान भिजवून घेतलेले आहेत आणि तांदूळ चांगले भिजले गेलेत. तांदूळ तोडून बघायचा, बघा तोडल्यानंतर त्याचे जवळपास दोन ते तीन तुकडे होत आहेत. याचा अर्थ आपले तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता आपण या तांदूळातलं सगळं पाणी निथळून काढूया आणि हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण भिजवून घेतलेले तांदूळ त्यातलं पाणी निथळून काढल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. आपण इथे एक कप तांदूळ भिजत ठेवले होते, त्यासाठी एक कप फ्रेश दही घ्यायचा आहे. दही खूप जास्ती आंबट नसावं. आता आपण हे मिक्सरला लावून अगदी बारीक वाटून घेऊया. गरज लागलीच तरच आपण एक दोन चमचे यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्ती पाणी घालून हे मिश्रण पातळ करायचं नाहीये. आपण मिक्सरला लावून घेतलेले दही आणि तांदूळ बघा, ते मिश्रण मी इथे भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि मिश्रण इतकं सैलसर झालेलं आहे. मिक्सरला लावताना मी त्यामध्ये दोन टेबलस्पून पाणी घातलं होतं. मिक्सर जड आला तरच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. यानंतर आपण यामध्ये अर्धा कप रवा घालूया. इथे मी मध्यम आकाराचा रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तर हलकासा मिक्सरला फिरवून घ्या. आणि आता आपण रवा यामध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये गाठी राहणार नाहीत अशा पद्धतीने आपण हा रवा यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा, यामध्ये मी रवा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे, अजिबात गुठळ्या ठेवलेल्या नाहीयेत. आता आपण दहा मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया, म्हणजे रवा छान भिजला जाईल आणि तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करूया. इथं मी गॅसवर तडका पॅनमध्ये दोन टीस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा टीस्पून राई घालायची. राई फुलल्यानंतर अर्धा टीस्पून जिरं घालायचं.
पाव टीस्पून हिंग घालायचा आणि पाच सहा बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. दोन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तेल जर खूप जास्त तापलं असेल तर गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मग आपली फोडणी करपेल. आणि एक इंच आलं असं किसून घालायचं आहे. आता आपण ही फोडणी थोडा वेळ मिक्स करून घेऊया आणि तेलामध्ये परतून घेऊया आणि फोडणी गार झाल्यावर आपण तयार केलेल्या मिश्रणावर घालूया. फोडणी तयार होईपर्यंत रवा अगदी छान भिजला गेलेला आहे. बघा, मिश्रण आधीपेक्षा घट्ट झालेलं आहे. आपल्याला या मिश्रणाची अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. हे मिश्रण जर यापेक्षा घट्ट असेल तर तुम्ही यामध्ये एखादा चमचा पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता आपण तयार फोडणी या मिश्रणामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आणि आता आपण सगळी साहित्य यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही सगळी तयारी होईपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये हा नाश्ता वाफवणार असू त्या भांड्यामध्ये तांब्यावर पाणी घालून पाणी उकळत ठेवायचं आहे. हा नाश्ता वाफवायला ठेवण्याआधी पाणी चांगलं उकळलेलं हवं, तरच आपला नाश्ता छान फुलून येतो आणि जाळीदार होतो. यानंतर आपण यामध्ये एक सॅशे इनो घालूया. इनोऐवजी तुम्ही अर्धा टीस्पून खायचा सोडा घातला तरीही चालेल. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि हलक्या हाताने इनो यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे, म्हणजे यामध्ये तयार झालेले एअर बबल्स नाहीसे होणार नाहीत. इनो घातल्यानंतर खूप जास्त वेळ काढायचा नाहीये. हा नाश्ता आपण लगेचच वाफवायला ठेवणार आहोत. नाश्ता वाफवून घेण्यासाठी इथे मी उंच काटाची प्लेट घेतली आहे. प्लेटच्या तळाशी तेल लावलंय आणि कडेने देखील तेल लावलंय, म्हणजे आपला नाश्ता या प्लेटला चिकटणार नाही. आणि तयार मिश्रण आपण आता या प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेट अर्धा इंच तरी वरून मोकळी राहील इतकंच मिश्रण आपण यामध्ये घालायचं आहे. सगळं मिश्रण मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. चला आता आपण गॅसकडे वळूया. नाश्ता वाफवून घेण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये एक मोठा तांब्या पाणी उकळत ठेवलंय आणि त्यामध्ये मी एक वाटी ठेवली उंचीसाठी आणि वर एक अशी रिंग ठेवलेली आहे. जेव्हा आपण नाश्ता वाफवणार असू त्याआधी पाणी चांगलं उकळलेलंच हवं. आणि आता आपण तयार प्लेट यामध्ये ठेवून देऊया. अगदी सावकाश ठेवायचे आहे. कढई तापलेली आहे, पाण्याला देखील उकळी आलेली आहे, हाताला चटका बसू शकतो. आता आपण गॅसची फ्लेम हाय करूया आणि यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं हा नाश्ता वाफेवर शिजवून घेऊया. पंधरा मिनिटं झाली आहेत, आता आपण झाकण काढून घेऊया. बघा, आपला नाश्ता अगदी व्यवस्थित सेट झालेला आहे. आधी आपण बोटाने चेक करून बघायचं हे मिश्रण आपल्या हाताला चिकटतंय का. बघा, हाताला मिश्रण अजिबात चिकटत नाहीये. तरी देखील आपण सुरी इन्सर्ट करून बघायची. सुरी देखील क्लीन आलेली आहे. याचा अर्थ आपला नाश्ता अगदी व्यवस्थित वाफेवर शिजला गेलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही प्लेट बाहेर काढून घेऊया. नाश्ता थोडा वेळ थंड होऊ द्या आणि मगच आपण आवडत्या आकारामध्ये नाश्ता कट करून घेऊया. तयार नाश्त्याची प्लेट मी दहा ते पंधरा मिनिटं गार करून घेतली. तुम्ही पाहू शकता नाश्ता अगदी व्यवस्थित गार झालेला आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने आधी कडा मोकळ्या करून घेऊया.
आणि मग आपण nashta कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडत्या आकारामध्ये nashta कट करून घेऊ शकता. मी पिझ्झाच्या आकारामध्ये nashta कट करून घेणार आहे. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपला nashta किती सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यातील एक पीस उचलून बघूया. बघा, nashta अगदी प्लेटला अजिबात चिकटलेला नाहीये आणि सुंदर असा आपला nashta तयार आहे. तुम्ही नाश्त्याचं टेक्स्चर पाहू शकता, अगदी छान जाळीदार nashta तयार झालेला आहे. बघा, दोन्ही बाजूनी दाखवते. तयार nashta तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता, चवीला खूपच छान लागतो. तुम्हाला दाखवते बघा, अगदी छान मऊ लुसलुशीत असा आपला nashta तयार आहे. किती स्पंजी nashta झालाय पहा. अशाच पद्धतीने हा nashta तुम्ही घरी करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Paripurna Swadला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.